नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरसे स्वागत आहे Sudarshan agency wadwaniमध्ये, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर अं, हा आपला नवीन लॉन्च झालेला आहे मायजिओचा बारा एच पी मध्ये. तर बऱ्याच शेतकऱ्यांची अडचण होईल की अं, ऊसाला, हळदीला म, किंवा अद्रकीला माती लावण्यासाठी नऊ एच पी पॉवर थोडी कमी होईल किंवा आम्ही अं, पूर्ण दिवसभर चालवतो किरायाने, तर त्यांच्यासाठी हा मॉडेल खास आहे. अं, किरायाने चालवा किंवा घरी चालवा बारा एच पी, कारण पॉवर भरपूर दिला असल्यामुळे काय अडचण येणार नाही. तर हा छत्तीसशे आर पी एम मध्ये येतो. तर ह्याची मी वैशिष्ट्ये आज सांगणार आहे तुम्हाला. हा मेन म्हणजे सेल्फ स्टार्ट मध्ये येतो. इथं बॅटरी येते त्याची, तिथे आपली मोटर आहे, हे पाहू शकता. अं, ह्याची स्टार्ट करण्याची इथं फ्युल टँक आहे ह्याची चार लिटरची. हा एअर क्लीनर आहे त्याचा. परत हा आपला एक्झॉस्ट आहे म्हणजे सायलेन्सर. पूर्ण डिझाईन पण एकदम स्टायलिश दिलेली आहे, जेणेकरून पुढे जरी आदळला तरी काय अडचण येऊ नये किंवा जास्त मोडतोड होऊ नये. पाहू शकता हा. तर हा विशेष म्हणजे बॅक रोटरमध्ये दिलेला आहे. चला तर बॅक रोटरचं खास वैशिष्ट्य काय आहे हे मी तुम्हाला सांगतो आज. हा रोटर आहे बॅक रोटर, हा रिव्हर्स पण फिरतो आणि फॉरवर्ड पण फिरतो. हे पाहू शकता. सध्या माती लावायचा रोटर ह्याला जोडलेला आहे. हे बघा, एकदम इझी फिरवायला काय अडचण नाही. एकदम चांगल्या प्रकारे हा माती लावतो. परत ह्या ब्लेड काढल्या, दुसऱ्या जर लावल्या ते आपण सोबत देतो, तर त्याने भुगा पण करू शकता. आणि हा विशेष म्हणजे सिंगल ब्रेक मध्ये आहे. हे पाहू शकता, ह्या अलीकडल्या साईडचं सिंगल ब्रेक आणि ह्या पलीकडल्या साईडचं सिंगल ब्रेक. तर बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण येते की ऊसामध्ये फॉरवर्ड चालताना हा थोडं लागतो. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी मला कमेंट आलेल्या आहेत. तर हा जो बारा एच पी आहे त्याला जो गिअर सिस्टम आहे, हा गिअर सिस्टम इथं दिलेला आहे, म्हणजे एकदम इझिली आहे. पाहू शकता, डायरेक्ट फर्स्ट पासून चौथ्यापर्यंत गिअर पडतो, पण मध्ये पण एवढी काय अडचण येत नाही. पाहू शकता, हे तिसरा, दुसरा आणि इकडं पहिला, आणि वर टाकून इकडं रिव्हर्स पडतो. इथं रिव्हर्स गिअर होता पहिला, तर ऊसामध्ये थोडी अडचण येईल, त्यामुळे हा पूर्ण खाली जरी केला असा सिंगल ब्रेक दाबायला तरी काय अडचण नाहीये. तर हा एकदम पॉवरफुल मशीन आहे. हा टूल बॉक्स दिलेला आहे जेणेकरून आपले पाणी वगैरे ठेवण्यासाठी. आणि विशेष म्हणजे तुम्ही याने फक्त मातीच लावू शकत नाही, तर ह्यानं वखरणी असन, डवरणी असन, फवारणी असन किंवा एक टनाची ट्रॉली याला तुम्ही बसू शकता, कारण ह्याची जी एच पी पॉवर आहे ती भरपूर आहे. तर वखरणी कशी करायची किंवा त्याला काय अवजार जोडायचं आणि कसं जोडायचं हे पण सांगतो लगेच. तर हा रोटर काढायचा याचा मेन, हा रोटर इथं नट दिलेले आहेत, ह्या नटामध्ये निघतो आणि हा रोटर बाहेर काढून ह्याला हुक जोडायचं आणि हा वखर डायरेक्ट हुकामध्ये टाकून द्यायचा. ह्या हे आपली बारपिन आहे, ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा. ही पण भुसा सहित येते, हे पाहू शकता, डबल भुसा आहे, त्यामुळं प्ले कुठंच येत नाहीये. पूर्ण मशीन हलतं पण वखर हलत नाही, कारण हे सीएनसी कटिंग मध्ये पाहू शकता एकदम आपला जो दांडा आहे तो पण लांब दिलेला आहे, ऍडजस्ट दिलेला आहे, कमी जास्त करता येतो. हे पाहू शकता वखरणी सध्या आपण तीन फूट जोडलेले आहे, तुम्ही अडीच फूट, दोन फूट, किंवा साडेतीन फूट किती पण करू शकता. त्याच्या कॅपॅसिटीनुसार किंवा तुमच्या जे क्षेत्र आहे त्याच्यानुसार कमी जास्त करता येते. त्या ऍडजस्टसाठी नट दिलेले आहेत, पाहू शकता. हे दोन, हे अलीकडे एक एक. आणि हा सीएनसी कटिंग मध्ये असल्यामुळे हलणार नाही, काय अडचण येणार नाही. तर ह्याच्यावर तुम्ही उभा राहून पण तुमच्या शेतातून दूर जाऊ शकता, एक दीड किलोमीटर, दोन तीन किलोमीटर. तर हा मशीन घेण्यासाठी संपर्क करा Sudarshan agency Wadwani, mobile number नव्वद एकोणपन्नास आठशे नऊ नऊशे नऊ आणि दुसरा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.